माझे आजोबा त्यांच्या संपूर्ण कुटुंबासोबत शिरगाववरसून आंबेरीक येऊक निघाले होते. त्याच्या पुढच्या दिवशी mahashivratri होती आणि त्या निमित्तानंच ते आपल्या गावाकडे जायत होते. रात्रीची वेळ होती आणि ते सगळेजण एका बैलगाडीत होते. पण वाटेत त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो, ज्या प्रकारान ते शिरगाववरसून तर निघाले पण ते आंबेरीक काय पोचूक शकले नाही. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. तुमका सगळ्यांका महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपले सबस्क्रायबर मयंक कदम यांनी त्यांचा एक अनुभव आपल्याक पाठवल्यानी हा. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवू शकतास. आणि आपली वेबसाईट असा ज्यावर मालवणी टी शर्टा तीनशे पन्नास रुपयाक घरपोच मिळणारत आणि डिलिव्हरीसुद्धा फ्री असा. कोणाक जर हवी असतील तर माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की मेसेज करा. आणि अजून ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून टाका. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर सत्य अनुभवाकडे. मी मयंक, आज मी तुमका माझ्या आजोबांसोबत घडलेली एक सत्य घटना सांगणार आसाय. ते तेव्हा शिरगाव या गावात रवायचे आणि ह्यो सगळो प्रकार जेव्हा त्यांच्यासोबत घडलो तेव्हा ते सत्तावीस वर्षांचे होते. तर झाला असा, माझे आजोबा पोस्टमन, ज्यामुळे त्यांका गावात फिरान पत्रा वाटूची लागायची आणि सगळी ती पत्रा वाटेपर्यंत त्यांका खूप उशीर व्हायचो, कारण घरा खूप लांब लांब आणि आता सारखे सायकली गाडये ह्या सगळा नसायचा, पायीच सगळो प्रवास करूचो लागायचो. त्यामुळे आजोबा पायीच भर उन्हासून ती पत्रा वाटायचे आणि तेव्हाच्या काळी पत्रव्यवहार ह्यो खूप मोठ्या प्रमाणात केलो जायचो. त्यामुळे पत्रांची संख्या खूप जास्त होती. त्यामुळे ती वाटता वाटता कधी संध्याकाळ होऊन जायची तर त्यांका समजायचं नाही आणि मग ता सगळा करून ते पोस्टात जाऊन नोंदणी वगैरे करायचे आणि मग त्यानंतर आपल्या घराकडे यायचे. त्यामुळे त्यांका दरवेळी घराकडे येऊक उशीरच व्हायचो. तर असं काहीसं त्यांचं दिनक्रम होतं. त्यांचं लग्न झालेला आणि त्यांका दोन मुला होती, एक मुलगो आणि एक छोटी मुलगी. आणि त्यांचं मूळ गाव होता आंबेरी, पण पोस्टात कामाक लागल्यामुळे ते शिरगावका इले आणि थंयच स्थायिक झाले आणि ते आपल्या कुटुंबासोबतच त्या गावातच रवायचे. पण खंयचो सणवार इलो, गणपती, दिवाळी किंवा इतर खंयचे सण काय ते नक्की आवर्जून आपल्या गावाकडे संपूर्ण कुटुंबासोबत जायचे. त्यावेळी कोणाक जर लांबचं अंतर पार करूचं असत तर जास्त करून सगळे बैलगाडीचोच वापर करत होते, कारण त्या व्यतिरिक्त अजून काही साधनच नाही होता. पण तेव्हासुद्धा बैलगाडी हे सगळ्यांकडे नसायचे.
त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्याकडे बैलगाडी असत त्यांच्याकडसून काही पैसे देऊन ती बैलगाडी काही दिवसांसाठी घेतली जायची आणि मग त्या बैलगाडीचा वापर करून लोक लांब लांबच्या गावाकडे जाऊन यायची. तर असो काहीसो त्यावेळीचो काळ होतो. तर एक दिवशी झाला असा, महाशिवरात्र जवळ इली होती आणि महाशिवरात्रेक त्यांच्या गावाकडे तेव्हा मोठो कार्यक्रम असायचो आणि त्या कार्यक्रमात आजोबा न चुकता आपल्या संपूर्ण कुटुंबासोबत जायचे. लहानपणापासूनच ते महादेवाचे खूप मोठे भक्त होते. त्यांची बायको म्हणजेच माझी आजी ही सुद्धा महादेवाची खूप मोठी भक्त होती. दर सोमवारची ती माळजप वगैरे करायची आणि नेहमी आजोबांच्या गळ्यात रुद्राक्षाची माळी असायची. तर दरवर्षीप्रमाणे आजोबा आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब महाशिवरात्रेक आपल्या गावाकडे म्हणजेच आंबेरीक जाऊक निघाला होता. आणि तेव्हा त्यांच्या गावाकडे आजोबांचे वडील म्हणजेच माझे पंजोबा, त्यांची मुला म्हणजेच आजोबांची भावंडा ही सगळी थंय रवायची आणि दर महाशिवरात्रेक ह्या सगळ्यांची आजोबांशी भेट व्हायची. ते सगळेजण महाशिवरात्रीच्या दिवशी आजोबांची वाट बघायचे. तर हडे दरवर्षीप्रमाणे आजोबांनी गावातल्या एका माणसाकडसून तीन चार दिवसांसाठी एक बैलगाडी भाड्यान घेतल्यानी होती आणि महाशिवरात्रीच्या आदल्याच दिवशी ते आपल्या गावाकडे जाऊक निघणार होते. साधारण सात आठ तासांचो प्रवास त्यांका करूचो लागायचो. पण आजोबांका एक सवय होती, ते दिवसाचो शक्यतो प्रवास टाळायचे, कारण भर दुपारचा ऊन खूप पडायचा, उन्हाचो तर त्रास व्हायचो, त्यासोबतच बैलसुद्धा उन्हामुळे खूप दमायचे, ज्यामुळे प्रवास खूप लांबणीक पडायचो. म्हणून ते शक्यतो संध्याकाळ झाली की बाहेर पडायचे आणि रात्री दहा अकरापर्यंत आपल्या गावाकडे जाऊन पोचायचे. ह्या आधीसुद्धा त्यांनी बऱ्याचदा असो प्रवास केलेलो होतो. ते तसे खूप धीरिष्ट, त्यामुळे ते आपल्या कुटुंबासोबत बिनधास्तपणे रात्रीचो प्रवास करायचे. तर महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी त्यांचा जो पत्रा वाटूचा काम होता ता त्यांनी पूर्ण केल्याने आणि त्या दिवशीसुद्धा नेमकं त्यांका उशीर झालो. त्यांच्या बायकोन त्यांका सांगितल्यान होता की पाचपर्यंत तरी घराक येवा, म्हणजे आपण लवकर निघाया, म्हणजे आपल्याक लवकर पोचाक गावात. पण त्यांका तर जमला नाय, त्यांका नेहमीसारखं उशीर झालोच आणि संध्याकाळी शेवटी सात वाजता ते कसेबसे आपल्या कुटुंबाक घेऊन सामान वगैरे भरून आंबेरीक जाऊक निघाले. तरी त्यांका आंबेरीक पोचापर्यंत एक दोन तरी वाजणार होते. पण आजोबांका तशी सवय असल्यामुळे ते बैलगाडी पळवायचे, ज्यामुळे तो प्रवास जरा लवकर वेळेत व्हायचो. म्हणजे बारा साडेबारापर्यंत ते गावाक जाऊन पोचतील असं त्यांचो काहीसो तेव्हा अंदाज होतो. आणि ह्या आधी बऱ्याचदा प्रवास केलेलो असल्यामुळे रस्तो अगदी त्यांच्या तोंडपाठ, त्यामुळे तशी काही भीती नाही होती. त्यांनी आपल्यासोबत तीन कंदील घेतलेले होते, जे एक एक करून ते पेटवायचे. म्हणजे एक कंदील एक दीड तास चालायचो, मग ते आलटून पालटून ते कंदील पेटवायचे. असो काहीसो त्यांचो तो प्रवास सुरू झालो. बैलांका दिवसभर चांगलो चारो वगैरे दिलेलो होतो, त्यामुळे ते सुद्धा एकदम पळासाठी तयार होते. बघता बघता आजोबांनी बैलगाडी पळवूक घेतल्याने आणि ते वेगान आंबेरीच्या दिशेन जाऊक लागले.
तरी साधारण रात्री नऊ साडेनऊ पर्यंत त्यांनी बऱ्यापैकी अंतर कापून काढल्याने, ज्यामुळे आता फारसं अंतर काय राहिला नाही होता आणि बैलसुद्धा चांगले पट्टीतले होते, त्यामुळे ते दगड बिगड काही एक न बघता सुसाट धावत होते. साधारण रात्री सव्वा दहाच्या दरम्यान त्यांचं एक मुलगं होतं, म्हणजे माझे वडील, ते अचानक रडाक लागले. त्यांका भूक लागली होती आणि वाटेत असा काहीतरी होतला हे आजीक माहिती होता, त्यामुळे तिने आपल्यासोबत खाऊसाठी भाकरी आणि भाजी आणल्या नव्हती. मग आजोबांका तिने सांगितल्यान की जरा वेळ गाडी थांबवा, आपण खाऊन घेऊया. मग आजोबांनी ती बैलगाडी एका झाडाखाली थांबवल्याने आणि जी काय भाकरी वगैरे होती ती एक एक करून सगळ्यांनी खाऊन घेतल्याने आणि बैलांका थोडा त्यांनी खाऊक दिल्याने आणि थोडा वेळ थांबल्यामुळे त्यांका वय थोडं आराम गावलो. आणि मग त्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी त्यांनी तो आपलो प्रवास परत थंयसून पुढे सुरू केल्याने. पण जसे ते थंयसून पुढे निघतात तेव्हा अचानक त्यांका रस्त्याच्या बाजूक एक म्हातारी हळूहळू पाय टेकत टेकत पुढे पुढे चलताना दिसली. तिच्या हातात काही एक नाही होता, ती त्या भर काळोखातच चला होती. त्या म्हातारेक असा बाजूसून चलताना बघून आजोबांनी बैलगाडीचो वेग कमी केल्याने आणि जशी ती म्हातारी बाजूक येता तशी त्यांनी बैलगाडी थांबवल्याने आणि ते त्या म्हातारेक विचारूक लागले, गे म्हातारे, एवढ्या रातची खंय चाललं आणि ती पण अशी एकटी? त्यावर ती म्हातारी म्हणाली,
अरे मी हा एकटा नाही बाबा, माझे धनी पुढे गेले आहेत सामान घेऊन. ते आता कधी परत येतले काय माहिती. तवसर मी हळूहळू आपलाच चाललंय. आमका निघाक उशीर झालो रे, गावाकडे जाऊक निघालो. पुढेच गाव हा आमचा. हे आता येतीत मग माका घेऊन जातीत हळूहळू.
त्या आजीची ती सगळी वाक्य ऐकान आजोबांका जरा वाईट वाटला आणि लहानपणापासूनच ते असे वाटसरूंची नेहमी मदत करायचे, त्यामुळे आजोबांका त्या म्हातारीची अवस्था बघून जरा दया इली म्हणून ते त्या म्हातारीक म्हणाले की चल आम्ही पण सरळच जातो, आमच्या गाडयेत बस, आम्ही तुका सोडतो पुढे. जसं आजोबा ह्या बोलतात तशी ती म्हातारी काही एक न बोलता सरळ मागसून ह्यांच्या बैलगाडीत येऊन चढली सुद्धा. जणू ती ह्या सगळ्याची वाटच बघित होती. तेव्हा आजोबांका जरा धक्कोच बसलो, कारण ज्या म्हातारेक चलाक सुद्धा जमत नाही होता ती अशी पटकन एवढ्या उंच बैलगाडीत चढान बसली कशी? तेव्हा आजोबांची बायको सुद्धा जरा तिच्याकडे विचित्रच नजरेन बघत होती, कारण त्या म्हातारेन पूर्ण डोक्यावर पदर घेतलेलो होतो, ज्यामुळे तिचो चेहरो काय नीटसो दिसानाय. आणि जेव्हापासून ती म्हातारी बैलगाडीत बसली तेव्हापासून पुढच्या दोन बैलांका काय झालं काय माहिती, ते आपल्या वेगान थंयसून आपणच चलाक लागले. म्हणजे आधी आजोबांचं ते सगळं ऐकायचे, थांब म्हटल्यावर थांबायचे, काठी लावल्यावर पळायचे आणि हो हो केल्यावर थांबायचे. पण ती म्हातारी बसल्यापासून ते कायच ऐकाक तयार नाही. बघता बघता ती बैलगाडी वेग घेऊक लागली आणि दगड बिगड काही एक न बघता ते बैल आपले सुसाट धावाक लागले, ज्यामुळे त्यांची बैलगाडी गदा गदा हलाक लागली. पोरा तर झोपली होती, पण आजोबा आणि त्यांची बायको दोघवले जागे होते आणि ती म्हातारी त्यानंतर एक शब्दसुद्धा तोंडासून काढूक तयार नाही. ती अगदी गुम्यासारखी एकदम शांत बसान होती. आजोबांनी आपल्या मध्येच त्या म्हातारेक विचारल्याने की तुझा गाव खयचा, नाव काय? पण त्यानंतर ती म्हातारी खयच्याच प्रश्नाचं उत्तर देऊक तयार नाही होती. बरा तिच्या डोक्यावर पदर असल्यामुळे तिचं चेहरो दिसेनाय, त्यामुळे ती झोपली की नाही ताव कळत नाही होता. पण आता उत्तर देत नाही म्हणजे झोपली असतली असो काहीसो विचार करून आजोबा सुद्धा गप्प रवले. पण बघता बघता त्यांचो जो एक कंदील पुढे लावलेलो होतो तो मालवाक लागलो. म्हणून आजोबांनी आपल्या बायकोक नवीन दुसरो कंदील पेटवून देऊक सांगितल्याने तसं आजोबांच्या बायकोन मागे जो नवीन कंदील होतो तो पेटवूक घेतल्यान. जसो तिने अडे कंदील पेटवल्यान तेव्हा त्या कंदिलाचो प्रकाश त्या म्हातारीवर पडलो आणि जेव्हा तिका त्या म्हातारीचा त्या खरा रूप दिसला तेव्हा तर तिच्या पायाखालचीच जमीनच सरकली. त्या म्हातारेक ना डोळे होते ना नाक ना तोंड, पूर्ण काळो चेहरो, जणू ती एक नुसती सावलीच असा. आणि जेव्हा तिने पायाकडे बघितल्यान तर त्या म्हातारेक पायच नाही होते. ता सगळा बघून आजोबांची बायको थरथर कापाक लागली. बरा तिच्यासोबत दोन पोरा आणि थंय जर ती घाबरली तर पोरा वांग काढतली ह्या भीतीन ती काही एक बोलाक राजी नाय. तसे आजोबा आपले म्हणाले, काय गो काय झाला, देतो ना कंदील? तशी ती पटकन म्हणाली, हा हा देतोय देतोय. तिने घाबरत घाबरत तो कंदील आजोबांकडे दिल्यान आणि ती इशारो करून आजोबांका सांगूक बघी होती. पण आजोबांचं लक्ष बैलगाडी चालवण्यात असल्यामुळे त्यांका काय समजलं नाही. कारण एकतर ते बैल खडेच्या दिशेन जाऊक लागले होते. ज्या रस्त्यान जाऊक होय त्या रस्त्यान ते जाऊक बघत नाही होते. त्यामुळे आजोबांका खूप त्रास होऊक लागलो होतो. काय करूचा कळत नाही होता. आजोबांच्या बायकोक तर कळालेला की आपल्या आता काय करा नाही, ह्या म्हातारेक आपल्या गाडयेत बसवून खूप मोठी आपण चूक केलं. ही म्हातारी साधी सुधी नाया, पण आता या सगळ्या आजोबांका सांगायचा कसा यात तिका कळत नाही होता. आणि बरा दोनवली पोरा तिच्याच बाजूक झोपलेली, ती पोरांका तर काय करूची नाही ना अशी भीती तिच्या मनात येऊक लागली. तसं तिने पटकन मनोमन देवाचं नामस्मरण करूक सुरुवात केल्यान. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं ती जप करूक लागली. पण तरीसुद्धा काय फरक पडत नाही होतो. आजोबांची बायको पूर्णपणे घामान भिजली होती आणि बघता बघता तिच्या काळजाचे ठोके वाढाक लागले होते. आणि तेवढ्यात तिच्या डोक्यात एक गोष्ट इली. तिने पटकन आजोबांका हाक मारल्यान, ओ. तसे आजोबा मागे वळान म्हणाले, काय गो काय आला?
तेव्हा तिने म्हटल्यान की तुमच्या गळ्यातली रुद्राक्षाची माळ द्यावा माका पटकन, माका जरा जप करूचा असा. शक्यतो असो रात्रीचो कोण जप करत नाही, पण ही अशी अचानक जप करूक माळ कशाक मागता असो प्रश्न आजोबांका पडलो. पण ह्या वर्षून त्यांका एक गोष्ट मात्र कळान चुकली की नक्कीच काहीतरी गडबड हा. त्यामुळे त्यांनी पटकन गळ्यातली ती माळ काढून त्यांच्या बायकोच्या हातात दिल्याने आणि तसा तिने अजिबात वेळ न काढता ती माळ आपल्या हातात घेऊन ती मोठमोठ्या नामस्मरण करूक लागली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि ती म्हातारी तिच्या समोरच बसलेली होती. जसे हे शब्द त्या म्हातारीच्या कानावर पडतात तशी ती म्हातारी मगातपासून जी घुम्यासारखी बसान होती ती अचानक उठली आणि अक्षरशः त्या धावत्या बैलगाडीसून तिने मागच्या दिशेने उडी टाकल्यान आणि ती थंयसून जीव घेऊन पळान गेली. आणि ह्या दृश्य आजोबांनी आणि त्यांच्या बायकोन स्पष्ट बघितल्यान. ज्या म्हातारेक चलाक जमत नाही होता ती म्हातारी अशा चलत्या गाडीसून उडी मारून धावत जाऊ कशी शकता? ह्या वर्सूनच त्यांका कळान चुकलं की म्हातारी नसान एक भुताटकी होती आणि त्या भुताटकेकच त्यांनी आपल्या बैलगाडीत बसवल्याने होता. पण देवाच्या कृपेन ती बैलगाडीवरसून म्हातारी खाली उतारली. पण ह्या सगळा भयंकर दृश्य बघून आजोबा आणि त्यांची बायको प्रचंड घाबरले आणि त्या थडे बैलसुद्धा अजून वेगान पळाक लागले. आणि तेवढ्यात बैलगाडीच्या एका चाकाखाली मोठं दगड इलो आणि बघता बघता ती बैलगाडी बाजूच्या एका झाडीतच गेली आणि उलटी उलाटली. बैलगाडीक वेग असल्यामुळे सगळ्या जणांका प्रचंड मार लागलो आणि बैलसुद्धा घाबरले. आणि जशी ती बैलगाडी उलाटता तसे ते बैल हडेतडे पळाक लागले, ज्यामुळे त्यांका काय सुधारला नाही. आणि त्यानंतर त्या चौघांसोबत काय झाला तर त्यांका समजला नाही. आणि हडे आंबेरीक त्यांचं सगळा कुटुंब त्यांची वाट बघत बसला होता की हे रात्री येणार होते पण अजून इले नाही. बघता बघता संपूर्ण रात्र निघान गेली, पण आजोबा काय आपल्या कुटुंबासोबत गावाकडे इले नाही. त्यामुळे घरचे घाबरले आणि त्यांच्यासोबत अजून काही लोकं होती जी त्यांच्याच गावासून आंबेरीक यायची. ती लोकांसुद्धा सकाळी आपली गावाकडे येऊन पोचली. त्या लोकांका यांनी विचारल्याने की आजोबा काही वाटेत गावले काय, पण त्या लोकांका आजोबा काही दिसाक नाही आणि ते आंबेरीकच येऊक निघालेले ह्या त्यांका माहिती होता. जेव्हा या आजोबांच्या वडिलांका म्हणजे माझ्या पणजे आजोबांका समजला तसे ते पटकन ह्यांचो शोध घेऊसाठी त्या रस्त्याने येऊक लागले. देवाक खूप गाराणं वगैरे घातल्याने कारण कोणचोच अत्तो पत्तो लागत नाही होतो. पण शेवटी अकरा बाराच्या दरम्यान ते चौगवले जण वाटेत एका रस्त्यावर त्यांका गावले. पण ते ज्या अवस्थेत होते त्या सगळा बघून ते सगळेजण चांगलेच हादरले. आजोबा, त्यांची बायको आणि दोनवली पोरा पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर पडले होते आणि त्यांच्या भोवती तीन नाग मोठे फणा काढून उभे होते आणि त्यांच्या अवतीभोवती ते कोणाकच येऊक देत नाही होते.
ता सगळा दृश्य बघून कोणाकच काय समजत नाही होता की ह्यो नेमको काय प्रकार हा. शेवटी मग त्यांनी लगेचच देवाक गाराण वगैरे घातल्यानी आणि ही सगळी आमचीच माणसं असत असा काहीसा थंय सांगान हात जोडल्यानी. तेव्हा ते जे तीन नाग फणा करून उभे होते ते पटकन आपल्या दिशेन निघान गेले. सगळ्यांका भीती होती की त्या नागाने यांका दंश तर नाही ना करूक, कारण कोणच उठाक बघित नाही होता. मग त्यांका ताबडतोब थंयसून उचलल्यानी आणि घराकडे नेल्यानी. सगळ्यांका वाटत होता की नागाच्या दंशामुळे हे सगळेजण गेले, पण तसा काय झालाच नाही. ते चौगवले जण एकदम सुखरूप होते. घराकडे गेल्यानंतर त्यांका शुद्ध इली. चौगवल्यांका सुखरूप उठलेला बघून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी इला. तेव्हा आजोबांनी रात्री जा काय घडला तर सगळा सांगितल्याने. ता सगळं ऐकान सगळ्यांची तोंडाच उघडी पडली आणि तेव्हा सगळ्यांका कळान चुकला की ह्यो एक दैवी चमत्कार होतो. महादेवान त्यांची रात्रभर रक्षा केल्यान आणि ते तीन नाग त्यांची रक्षा करूकच थंय उभे होते आणि ते देवाचेच नाग होते. ता सगळा बघून सगळेजण एकदम चकितच झाले आणि लगेचच सगळ्यांनी देवाचे खूप आभार मानल्याने आणि लगेच अंघोळ वगैरे करून ते गावच्या मंदिरात गेले आणि थंय नारळ वगैरे देवाच्या नावान दिल्याने. त्या चौघांका पुढे कसलोच त्रास झालो नाय. महादेवान शंकर भगवानान तेंका पूर्णपणे त्या सगळ्या मोठ्या संकटातून वाचवलेला होता आणि ते शंकराचे खूप मोठे भक्त सुद्धा होते आणि त्याचाच फळ तेंका मिळाला होता. तर अशी काहीशी घटना महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्या आजोबांनी स्वतः अनुभवल्यानी होती आणि ती मग त्याने आपल्या वडिलांका सांगितल्याने आणि मग माझ्या वडिलांनी ती माका अशी गोष्ट माझ्यापर्यंतही पोचली. जेव्हा ही गोष्ट मी ऐकलंय तेव्हा तर मी पूर्ण हादरानच गेलो होतोय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती आपले सबस्क्रायबर मयंक कदम यांनी पाठवलेली त्यांची एक घटना, जी तुमका कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्याकडे सुद्धा असले अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवू शकतास. आणि अजून ह्या व्हिडिओक लाईक करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करून टाका आणि अजून या चॅनल सबस्क्राईब करूचा रावला असात तर लगेच आधी सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.